Audio Jungle. Audio Jungle.
आम्ही लोकसभेपासून ठाण्यापासून ते तळ कोकणापर्यंत सगळीकडे महा महायुतीची व्यवस्थित पद्धतीने सगळे तेव्हाही सीट आलेल्या होत्या. आताही विधानसभेला पण महायुतीचंच आहे, म्हणून बालेकिल्लाचा अर्थ म्हणजे काय? जिथे उद्धव ठाकरेचा कुत्रा पण निवडून येत नाही त्याला बालेकिल्ला म्हणत नाही. म्हणून तुमचे प्रश्नच थोडा बदला, जेणेकरून तुम्हाला उत्तरं पण चांगली व्यवस्थित भेटतील.
सर,
सर, संजय राऊतांनी आज सकाळी सकाळी म्हटलं की जे सरकार बनेल ते गुजरातला जाऊन त्यांनी शपथ
हा गुजरात गुजरात
हं? आता मला असं वाटतं की ह्यांनी पण आता महाराष्ट्र सोडण्याची तयारी ठेवावी. मी ऐकलं उद्धव ठाकरे आणि फॅमिली आता लंडन जाण्याच्या तयारीमध्ये आहेत.
हं.
हं? कारण का कधी कुठला मुलगा अटक होईल याचा भरोसा राहिलेला नाही. हं? आणि म्हणून त्याला बरोबर कुठला तरी पालतू प्राणी पाहिजेत ना, तर ह्याला घेऊन जायला सांगा आमच्या भांडूपच्या देवानंदला. हं? काय हरकत नाही.
सर, काल निकाल
तिथे लंडन लंडनला जाऊन कुठले तरी लाईटच्या खांब्याच्या वरती पाय वरती केला तर हरकत नाही. इथे घाण नको ही.
जुन्या ज्या केसेस आहेत त्या पुन्हा त्याच्यावरती सगळी चौकशी होईल.
आता थांबा, आता सरकार नवीन बनतंय, आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, भक्कम सरकार आहे. आता काय सरकार बनल्यानंतर जे काही तुम्हाला कारभार होईल तो तुम्हाला दिसेलच. पण सरकार बनता बनता मी एवढंच सांगेन की आता जेवढे मशिदीचे वर बोंगे आहेत त्यांनी आतापासूनच काढायला सुरुवात करावी. हं? बोंग्यांचे आता पाच पाचदा हे नखरे आम्ही सहन करणार नाही. इथे उथे जे काही अनधिकृत मदार बिदार जे उभे केलेले आहेत, जे हिरवी चादरं टाकले ते आत्तापासून काढायला सुरुवात करावी. स्वतःहूनच काढले तर बरे आहे, नाहीतर उद्या आम्हा लोकांना बुलडोजर चालवायला लागल्या लागले तर मग उद्या उगाच शुक्रवारी पण डोंगणवरती करता येणार नाही. म्हणून जे काय वेळेत काढण्याचं सुरू करावी. पाच पाच बोंगे आता आम्ही जसं सांगितलं होतं तेवीसपर्यंत तुमची टाईम लिमिट आहे. तेवीसच्या नंतर आम्ही काय पाच दहा बोंगे महाराष्ट्रात वाजायला जास्त देणार नाही. म्हणून जेवढा डोक्यात आहे तेव्हापासून अगोदर जेव्हा वेळ आहे तेव्हापासूनच मोल मुल्ला मौलवीनी जी काय नाटके हे जे काय फतव्यांची नाटकं करायला सुरू केलेली, हं? आमच्या महाराष्ट्रात फतवा चालला नाही, भगवाच चालला. हं? म्हणजे जे काही ते नेमानी विमानी नावाचे जे काही मूल्य आहेत, मौलवी आहेत, ज्यांनी खूप फडफड फडफड केली, हे काय उलमा विलमा जे काही बोर्ड आहेत त्यांनी आत्ताच आपल्या शटर बंद करून टाळा लावून इथून पळून जावं, नाहीतर उद्या आम्हाला तुमची शिकार करण्याची वेळ आणून देऊ नका.
हा, सर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हिंदुत्व
लोकसभेच्या आधी लोकसभेच्या आधी महाराष्ट्रात बुलडोजर देवा पॅटर्न म्हणून तुम्ही सुरुवात केली होती. त्या पॅटर्नची सुरुवात म्हणजे तो पॅटर्न पुढे सुद्धा कायम राहील?
नाही, म्हणून मी तुम्हाला त्यांना वेळ देतोय ना. आता तीन चार दिवस सत्ता बसण्यासाठी, सरकार बसण्यासाठी आहे, जे काय आहे तुमचे बोंगे असतील, तुमच्या अनधिकृत मदार असे, कारण का महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने लव जिहाद, लँड जिहाद, वक्फ बोर्ड, अनधिकृत बोंगे ह्याच्या विरोधात मतदान केलेलं आहे. आता जे काही बोंगे वाजवणारे पाच वेळा आहेत, जे काय अनधिकृत मदार आणि हिरवी चादरं टाकणारी लोकं आहेत, त्यांनी आता आपला बस्ता बोऱ्या बिस्तारा बांधावा आणि आता पाकिस्तानला निघून जावं.
सर्वोच्च
नाहीतर उद्या अगर तुमच्या अंगावर चारी बाजूने अगर आमचे बुलडोजर चालायला सुरू होतील तेव्हा मग अल्लाह अकबर किंचाळत बसू नका.
संजय राऊतांनी धनंजय चंद्रचूडांवरती सुद्धा आरोप केलेले आहेत. पक्षांतराचे दरवाजे त्यांनी खुले ठेवले म्हणून राज्यामध्ये सत्तांतर झालं.
असं एक लक्षात घ्या ना, ह्या सकाळच्या ह्या वाजणाऱ्या संजय राजाराम राऊतचा जेवढा त्रास आता उद्धव ठाकरेला ह्याच्यामुळे झालेला आहे. आज उद्धव ठाकरे जो घरी बसलाय ना, त्याचं सर्वात मोठं कारण हा संजय राजाराम राऊत आहे. कारण का हा नालायक नेमकं कोणाचा आहे, हा राजाराम राऊतचा तरी मुलगा आहे का नाही हा आता जरा तपासा.
अ,
कारण का ना सिल्वर ओकचा झाला, ना मातोश्रीचा झाला, ना दहा जनपदचा झाला. आज उद्धव ठाकरे जो घरी बसलेला आहे ना, त्याचं मूळ कारणच संजय राजाराम राऊत आहे
अ, सर कालच्या निकाला
मुख्यमंत्री आता कोण होईल वाटतं तुम्हाला?
ना.
कारण संजय राऊत बोलतात गुजराती लॉबी ठरवून आता मुख्यमंत्री ठरवतील.
असं आहे ना, तुम्ही संजय राजाराम राऊतचे लाड किती कराल तर तुम्हीच ठरवा. सकाळचे जरा तुमचे रिपोर्टर त्याच्याकडे पाठवायला बंद करा, तुम्हाला सगळं सोयीस्कर जाईल.
पण मनातला.
अ, सर कालच्या कालच्या निकालानंतर विरोधकांकडून
पण प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही आमदाराला तुम्ही झोपेत पण विचारलं तर एकच नाव देवेंद्र फडणवीसच नाव येणार.
राष्ट्रवादीचे नेते सुद्धा आता सपोर्ट करतायत.
हो, पण आता आता मी तुम्हाला आता पहिल्यापासून बोलत होतो ना, महाराष्ट्राच्या सत्ता केंद्राचं केंद्रच सागर बंगला आहे. मला तेव्हा लोक हिंडवायचे, आता सगळ्यांचाच बॉस सागर बंगल्यावर बसायला लागलेला आहे. हा, सगळ्यांचाच बॉस बसायला लागलेला आहे.
सर
आतमध्ये वातावरण बघा ना काय आहे.
अ, स- सर कालच्या निकालानंतर
हा, आता हळूहळू तुम्हाला काँग्रेसवाले पण उबाठावाले पण बोलायला लागतील, आमचा पण बॉस सागर बंगल्यावरच बसतोय.
अ, सर कालच्या निकालानंतर विरोधकांकडून आता पुन्हा एकदा त- तीच ओरड होते की ईव्हीएमचा हा निकाल आहे.
पण विरोधक राहिले कुठे? औषधासाठी ठेवले आहेत आम्ही. विरोधक रासले तरी पाहिजे, विरोधी पक्ष नेता तरी बसतोय का ह्याच्यावरून खरं म्हटलं तर प्रश्नचिन्ह आहे. आणि उर्वरित जे लोक आहेत ना, ते किती लोक आत्तापासून आमच्या सागर बंगल्याच्या संपर्कात आहेत तुम्हाला येणाऱ्या दिवसात कळेल. म्हणजे वरुण सरदेसाई तरी त्यांचा राहतोय का, हा सर्वात मोठा.